नमस्कार, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र शासनातर्फे 90% अनुदानावर मिळत असणाऱ्या ती मिनी ट्रॅक्टर योजना. तर अनुसूचित जाती व नवबौद्ध बचत गटांसाठी शासनामार्फत 90%पर्यंत मिनी ट्रॅक्टरसाठी अनुदान दिल्या जात आहे. जर आपण बचत गटाचे सदस्य असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, ही योजना महाराष्ट्र शासनाच्या समाज कल्याण विभागामार्फत राबवली जाते. या योजनेचा मुख्य उद्देश आहे अनुसूचित जाती व नवबौद्ध स्वयंसहायता बचत गटांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे आणि आधुनिक शेतीसाठी यंत्रसामुग्री उपलब्ध करून देणे. यामध्ये मिनी ट्रॅक्टरसह आवश्यक शेती अवजारे अनुदानावर दिली जातात. या योजनेमागचा उद्देश खूप स्पष्ट आहे: लहान व मध्यम शेतकऱ्यांना कमी खर्चात स्वतःचा ट्रॅक्टर उपलब्ध करून देणे, जेणेकरून मजुरीवरचा खर्च कमी होईल, शेती वेळेत होईल आणि उत्पन्न वाढेल. तर योजनेत काय आहे? तर या योजनेमध्ये आपल्याला 9 ते 18 अश्वशक्तीचा मिनी ट्रॅक्टर, त्यासोबत कल्टिवेटर, रोटावेटर, ट्रेलर. मिनी ट्रॅक्टरसाठी आपल्याला 3.5 लाख खर्च मर्यादा असून यावरती आपल्याला 90% अनुदान म्हणजेच कमाल 3.25 लाखापर्यंत अनुदान दिले जात आहे. म्हणजेच यामध्ये लाभार्थी हिस्सा जो आहे हा फक्त 10% आहे. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी ज्या पात्रतेच्या अटी आहेत त्या अशा आहे की ही योजना घेण्यासाठी बचत गटातील किमान 80% सदस्य अनुसूचित जाती नवबौद्ध असणे आवश्यक आहे. अध्यक्ष व सचिव हे त्याच घटकातील असणे बंधनकारक आहे. सर्व सदस्य महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे गरजेचे आहे. यापूर्वी कोणत्याही शासकीय योजनेतून मिनी ट्रॅक्टर, पॉवर टिलरचा लाभ घेतलेला नसावा. तर ह्या अटी पूर्तता ज्यांनी केली त्यांना या योजनेचा लाभ मिळणार. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक कागदपत्र जे आहेत, तर अर्ज करताना आपल्याला बचत गट नोंदणी प्रमाणपत्र, सर्व गटातील सर्व सदस्यांची यादी, सर्व सदस्यांचे जात व अधिवास प्रमाणपत्र, राष्ट्रीयकृत बँकेच्या पासबुकची झेरॉक्स प्रत ही कागदपत्रे आपल्याला अर्ज करताना लागणार आहेत. तर अर्ज प्रक्रिया व अंतिम तारीख जी आहे ते म्हणजे अर्ज करण्याची अंतिम तारीख 16 फेब्रुवारी 2026 आहे. तर अर्ज सादर करण्यासाठी आपल्याला सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण विभाग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, वाशिम येथे आपल्याला अर्ज करावा लागेल. तर अनुसूचित जाती व नवबौद्ध स्वयंसहायता बचत गटांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी राज्य शासनाची ही विशेष योजना असून तर ज्या गटांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी 16 फेब्रुवारीपर्यंत अर्ज करावेत. तर महत्त्वाची सूचना अशा आहेत की अर्ज शेवटच्या तारखेच्या वाट न पाहता लवकर करा. बचत गटाचे सर्व कागदपत्र अपडेट ठेवा. एकाच गटातून एक अर्जच मान्य होणार आहे, त्यामुळे अर्ज करताना व्यवस्थित अर्ज करा. तर मित्रांनो, ही योजना म्हणजेच अनुसूचित जाती नवबौद्ध बचत गटांसाठी सुवर्णसंधी आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतरांपर्यंत पोहोचवा. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.